काल रात्री परत एक ट्विट केलंय मुळाच्या उत्तरानंतर की त्यांनी गुन्हे म्हणलं माझ्यावरती कुठलेही गुन्हे नाही येत पुरावे सगळे दाखवतो तुम्ही ट्विट केले बघा माझं निवडणुकीतलं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र माझ्यावर जे गुन्हे ते दाखवले आणि त्यांनी काल जायचं माझ्यावर काही गुन्हा नाही माझं ते काय म्हणतात कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा जे जे कागद पुरावे येतोय ते नाहीच म्हणतात शेवटी त्यांच्या आतारी त्यांनी सही केलेले जे प्रतिज्ञा पत्र निवडणुकीमध्ये त्यात पाच सहा मनीत दिसतात जे दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी एक स्वच्छता ग्रह पाडलं आणि दलितांना बिल्डरांसाठी काम करताना ते चित्र जनतेसमोर जा, जा, त्यांनी जाणलंय मी नाही हे दलित वस्तीमधलं स्वच्छता ग्रह पाडून बिल्डरला कसा लाभ होईल हे काम त्यांनी केलेलं आहे आणि जैन मंदिराच्या बाबतीत मी बोलतोय आता हा विषय वेगळा पण त्यांनी जर ठरवलंच नाहीचा पाडा केला नाही नाही म्हणत असेल तर समाजाला आणि जनतेला कळतं आणि त्यांच्या पक्षाच्या मान्यवरांना कळतं की हे बिडलर बिडलरांच्या पायी आपली निष्ठा कशी वाहिली हे सगळं उदाहरण आपण पुणेकरांनी बघितलंय कालच जैन धर्माच्या त्या जागेवर काही शासकीय लोक गेले होते तिथले साधू या तळमळीने ते त्यांची बाजू मांडवते की तुमचं कधी चांगलं होणार नाही तुमचं कल्याण होणार नाही कारण तुम्ही समाजाची जागा आडपली आणि जे गोखले नावाच्या बिल्डर आहे त्याचा जप्तर मोळ सारखंच घेतात माझा मित्र आहे माझा मित्र आहे माझा मित्र आहे पण ज्या जैन धर्माने तुम्हाला लाखो मतं या पुणे नगरी दिलीत त्यांच्याबद्दल ब्रह शब्द सुद्धा हे काढत नाही म्हणजे याचा अर्थ की ते बिल्डर दार्जिन आहेत आणि बिल्डरांना लाभ देणार आहेत आणि त्यांच्यावरचे केसेस आहेत ते बिल्डरांच्या बिल्डरच्या भल्यासाठी भांडवलशाहीसाठी काढलेलं जे स्वच्छता झालेला ते माझ्या प्रतिज्ञापत्रात त्यांचे गुन्हे नाही खोटं बोलतात पण इशारा देखील इशारा दिला आहे का आता पुढे अजून प्रचंड माहिती त्याच्यामध्ये जेपर्यंत जैन धर्माचं मंदिर दिमाखात उभं राहत नाही वस्तीवर बांधल्या जात नाही तोपर्यंत माझा लढा सामील आहे ह्याला पुढे मला ह्याच्यामध्ये कुठली राजकीय किंमत मोजायला लागली तर मी मोजायला तयार आहे आणि त्याची तयारी मी करून ठेव तुम्ही दोन प्रकार जमिनीची बाहेर काढणार आहात हा दिवाळी आज, आज सगळे मित्र परिवार बोलले त्यांच्यामध्ये आता काय बोलणार नाही तर दिवाळी द्या ठाऊ नव्हता माझी मालिका चालू आहे देवेंद्र फडणस चाणक्य राजकारणी आणि महाराष्ट्राचा कारभार पार्� बनतात त्यांना जैन धर्मांना दुखून जमणार आणि जैन धर्म देशामध्ये त्यांना सर्वच योगदान या पक्षासाठी दिलेलं हे काही कोणाला सांगण्या इत आपण कोण भे नाही आणि मग जैन धर्मावर जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होत उठा असेल उठा संतोष होत असेल त्यांचे साधू छाती मारून घेतात इतकी वेदना या पुणेकरांना या जैन धर्माला त्या मुरली मुलांच्या ग्रुपने दिली त्याचा जा विचार विचारण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलत असेल आणि थोड्या दिवसात देवेंद्र फडणवीस मला विश्वास आहे की यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही हे मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की ते प्रामाणिकपणे जैन धर्मांची बाजू घेऊन ते जैन धर्मांना न्याय देतील असा मला विषय तुमच्यावरती शिवसेनेने महानगर प्रमुख ही जबाबदारी दिलेली आहे तुम्ही एकट्याच भाजपचे विरोध लढताय पण लोकल स्थानिक पदाधिकारी तुमच्या बाजूने कुणी नाही असं चित्र दिसते पक्षामध्ये हे जे चित्र दिसत नाही चित्र वेगळे जे तिकडे चित्र उभं केलं हे सगळे आता का आपण तो शब्द बोलतो ते त्यांना सगळं वाक्य मला आता आठवत नाही पण ही जी सगळी लोक जी आता दिसतात हे निवडणुकीच्या तिकिटासाठी बीड लोकांना मदत करण्यासाठी आपलं जे काय आपल्यासाठी होणार आहे लाभ ह्या राजकारणातून ती लाभार्थी लोक लाभार्थी लोक तुमच्या पक्षातील लोक तुमच्या लाभार्थी लोकांची संख्या जास्त आहे पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगला कार्यकर्ता हा माझ्या बाजूने हा काय तुमच्या पुढे येणार नाही सकाळी जैन धर्माच्या लोकांना ना मला फेटा बांधला आम्ही लढा आम्ही तुमच्या बरोबर आहे त्यांचा कलर रंग त्यांचा पुणेकर माझ्या बरोबर आहे तो पण मी लढणार आहे आणि छत्रपतींच्या पुण्यामध्ये मी जन्मलो हा मला सारखा अभिमान आहे आज पुणेकर मान का व्हायना बोलून बोलायला सुरुवात झाली अनेक लोक बोलायला लागले काय लोक मोदी साहेबांकडे गेले काय न्यायालयात गेले पण हे जैन धर्मियांचं मंदिर आणि छत्रपतींनी सर्व जाती धर्मांना घेऊन ह्या पुण्यनगरी बसणं स्वराज्याची उभारणी केली त्या स्वराज्याच्या पुण्यनगरीमध्ये जर चुकीचे लोक धर्म अन्याय करत असतील तर ते त्यांना जर आपण त्याच्या बाजूने उभं राहिलो तर ते त्याच्यासारखं पाप आपलं होणार नाही म्हणून आपण कधी पुण्यनग्नीच्या बाजूने लढणारा कार्य करता म्हणून आपली भविष्यात होईल आणि त्यासाठी आता आपल्याला काम करायचं तुम्हाला हे सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर भारतीय जनता पार्टी असल्याने करे सगळ्यांना माझं जे हे माझं पुणेकरांसाठी भांडते हे सोबत नाही हे जरा तुम्ही सांभाळत भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माझ्या बरोबर आहे सच्चा कार्यकर्ता माझ्या बरोबर आहे आणि जे आहेत ते मला पाठ माझ्याकडे हे सगळी यंत्रणा येते कुठनं तुम्हाला मी देतोय कुठनं ही सगळी माझी यंत्रणा गुप्त यंत्रणा कामाला लागली त्या गुप्त यंत्रणेचं काम माझ्या ताब्यात मी ते तुमच्यापर्यंत सगळे सर्वच पक्ष आणि सगळ्यांनाच माझी भूमिका पटलेली पुणेकरांना पटलेली पडलेले आणि तुम्हाला बी पडलेले पण तुम्ही राहून राहून शिवसेना शिवसेना विचारू शिवसे नका की मग हे सगळी यंत्रणा माझ्या हातात येते पोटनं आणि तुम्ही काय येत आहे की एक सच्छ कार्यकर्ता बोलतोय तुम्ही काय तुम्ही दुसऱ्या दुसऱ्याकडे का जात नाही तुमची भूमिका माझी भूमिका सगळ्यांची भूमिका एक सारखी जैन मंदिर आम्हाला पाहिजे પા